एक एक करून पाहुणे येत होते. सगळे खूप हॅपी होते. आपल्या नवरदेवाला तर नीता कधी पाहायला मिळतेय असं झालं होतं. खूप आतुरतेने तिची वाट पाहत होता. त्याची आतुरता बघून अवनी त्याच्याजवळ येते. वहिनीला मिस करतोय वाटतं? हो अगं, बघ ना किती वेळ झाला अजून आली नाही ती. तो भावनेच्या भरात बोलून जातो आणि त्याच्या लक्षात येताच जीभ चावत अवनीकडे पाहतो तर अवनी त्याला हसत असते. काळजी करू नका दादा, येईल तुमची होणारी नवरी, थोडा वेळ अजून. चला तोपर्यंत आपण फोटो काढू. त्याचा हात पकडून ती त्याला फोटो काढायला घेऊन येते. सगळे मिळून वेगवेगळ्या पोजमध्ये फोटो काढतात. हा चान्स आपला हिरो कसा सोडणार होता ना? तो अवनीचा हात पकडून तिला बाजूला घेऊन येतो आणि तिच्यासोबत पण खूप फोटो काढतो. आजचं अविर्भवचं बदललेलं रूप बघून अवनी तर खूप हॅपी असते. त्याच्या लग्नापेक्षा पण आज त्याने तिच्यासोबत खूप फोटो काढले होते. कारण त्याला आता त्याच्या बायकोला फक्त आणि फक्त आनंद द्यायचा होता. ती हॅपी तर तो पण हॅपी. तोच नीता आणि तिची फॅमिली पण येते. रोहनला समजतं नीता आली आहे म्हणून. तो तिला पाहण्यासाठी धडपडत होता आणि शेवटी ती त्याला दिसली आणि तो तिला पाहतच राहतो. ग्रीन कलरच्या घागऱ्यात ती खूपच सुंदर दिसत होती. नीताची नजर पण त्यालाच शोधत होती आणि तिचं लक्ष त्याच्याकडे जातं आणि त्यांची नजरानजर होते आणि दोन्ही एकमेकांना पाहण्यात हरवतात. पण कुणाच्या तरी आवाजाने भानावर येतात. नीता लाजून खाली पाहते तर रोहन त्याच्या केसांवरून हात फिरवत गालातल्या गालात हसत असतो. पूर्ण लॉन खूप सुंदर प्रकारे डेकोरेट केला होता. अगदी नीताने जसं सांगितलं होतं तसंच रोहनने केले होते. आता त्याच्या हातावर मेहंदी काढायचा प्रोग्राम चालू होतो. आधी नीताच्या हातावर मेहंदी काढतात म्हणून निसर्गा नीताची पूजा करते. ती अवनीला पण नीताच्या शेजारी बसवून तिची पण पूजा करते. कारण त्यांच्या लग्नात असलं काहीही झालं नव्हतं म्हणून आईबाबांच्या सांगण्यावरून नीताप्रमाणे अवनीचे पण औक्षण करतात आणि नीताच्या हातावर रोहनच्या नावाची मेहंदी लागते आणि अवनीच्या हातावर अविर्भवच्या नावाची. खूप सुंदर प्रकारे मेहंदी त्यांच्या हातावर काढली जात होती. खूप हॅपी होते सगळे. एक एक करून सगळ्यांची मेहंदी काढून होते आणि ते सगळे डान्स करायला लागतात. थोडा वेळ डान्स करतात आणि जेवायला बसतात. आई अवनीला एक काम सांगतात म्हणून ती ते काम करण्यात व्यस्त होती. अविर्भवला एक महत्त्वाचा फोन आल्यामुळे तो बाहेर येऊन बोलत होता. अवनी उद्यासाठी फुलं किती पाहिजे हे त्या माणसाला सांगत होती. अविर्भव फोनवर जरी बोलत असला तरी त्याचं लक्ष त्याच्या बायकोकडे होतं. तो त्याचं बोलणं आटपून तिच्याकडे एकटक पाहत असतो. तोच निसर्गा अविर्भवला बोलवायला येते. चल सगळे जेवायचे थांबले आहेत. आणि अवनी कुठे आहे? तिला पाहिले का? हो आम्ही आलोच, तू हो पुढे. निसर्गा निघून जाते. अविर्भव एकदा अवनीकडे पाहतो आणि काहीतरी विचार करून आत निघून जातो. आत गेल्यावर निसर्गाला सांगतो, तुम्ही जेवायचं स्टार्ट करा. निसर्गा पण ओके म्हणते आणि जेवायला बसा म्हणून सांगते. तो बाहेर येतो. तिच्याकडे पाहतो तर ती अजून पण बोलत होती. तो तिच्या मागे येऊन हाताची घडी घालून उभा राहतो. तिचं बोलणं होतं आणि ती मागे वळते तर तिला समोर अविर्भव दिसतो.
त्याला बघून तिच्या चेहऱ्यावर भली मोठी स्माईल येते. कारण ते दोघं सकाळपासून त्यांच्या कामात बिझी होते आणि आता एकमेकांच्या समोर होते. तो तिच्याजवळ येतो आणि तिचे हात पकडून तिच्या मेहंदीकडे प्रेमाने पाहत असतो. खूप सुंदर मेहंदी तिच्या हातावर काढलेली असते. तो तिच्या कपाळावर किस करतो आणि तिच्या डोळ्यात पाहत, भूक लागली असेल ना? हो अहो, खूप भूक लागली आहे. पण हात बघा ना, कशी खाणार मी? ती नाराज होत म्हणते. त्याची काळजी तू कशाला करतेस, मी आहे ना, चल. आणि तो तिला टेबलजवळ घेऊन येतो. तिला खाली बसायला सांगतो. ती पण खाली बसते आणि तिच्यासमोर घास पकडतो. तिला पण भूक लागल्यामुळे ती खाते. तो पण खूप प्रेमाने तिला भरवत असतो आणि ती पण खात असते. अवनीकडे बघून त्याला त्यांच्या लग्नाचा दिवस आठवतो. त्याला तिच्याबद्दल वाईट वाटत होतं, कारण त्यांचं लग्न साध्या पद्धतीने झाल्यामुळे त्याच्या लाडाच्या बायकोला असं काहीही करता आले नव्हते. पण आता तो विषय काढून त्याला तिचं मन दुखवायचं नव्हतं. अहो झाले माझे, माझ्या नवऱ्याच्या हातून खायची मज्जाच काहीतरी वेगळी असते. तिचं झाल्यानंतर त्याने पण थोडं खाल्ले. ती जाणार तोच तिचा हात पकडून तिला जवळ ओढले. अहो काय करताय, कोणी पाहिलं तर काय म्हणेल? कोणी काहीही बोलणार नाही आणि कोणी बोलले तरी मला काहीही फरक पडणार नाही. मी माझ्या बायकोचा लाड करतोय, नाही की दुसऱ्याच्या. रोहनच्या लग्नात माझ्या बायकोला सगळं काही एन्जॉय करायचं आहे ना? ती पण मान हलवून हो म्हणते. नक्की कर एन्जॉय, तुझ्या भावाचं लग्न आहे शेवटी. दोघं एकमेकांचा हात हातात घेऊन बराच वेळ बोलत असतात. अहो आता अंधार पण पडायला लागला आहे, आपण जायचं का रूममध्ये? आणि आज खूप धावपळ झाल्यामुळे मला खूप झोप येते. चल जाऊया. ती उठून जाणार तोच avirbhv तिला उचलून घेतो. अहो काय करताय, सोडा मला. राणी तू दुसऱ्याचं टेन्शन घेऊ नकोस, चल जाऊया. तो तिला घेऊन रूममध्ये जात असतो आणि निसर्गाचे लक्ष त्या दोघांकडे जाते. ती पंकजला आणि रोहनला धक्का देत तिकडे पहा सांगते. फोटोग्राफर पण तिथेच असल्यामुळे रोहन त्याला त्या दोघांचे फोटो काढायला सांगतो. ते पण नकळतपणे. नकळत काढलेले फोटो खूप छान येतात आणि त्या दोघांचे पण फोटो खूप सुंदर येतात. त्यांच्या भावाचे प्रेम बघून रोहन आणि निसर्गा खूप हॅपी होते. हे दोघं रूममध्ये येताच avirbhv तिला बेडवर बसवतो. चेंज कर आणि फ्रेश हो, बरं वाटेल तुला. ती पण मान हलवून हो म्हणते आणि तिचे कपडे घेऊन चेंज करायला जाते. काही वेळाने बाहेर येते आणि बेडवर आडवी होते. खूप दगदग झाली होती तिची. ती बाहेर आल्यावर avirbhv पण चेंज करायला जातो. इकडे बाहेर आई अवनीला शोधत असतात. निसर्गा आईला आवाज देत, काळजी करू नकोस, अवनी रूममध्ये आहे. बरं ठीक आहे. आणि त्या पण त्यांच्या रूममध्ये निघून जातात. avirbhv पण फ्रेश होऊन बाहेर येतो आणि तिच्या शेजारी पडतो. तिला मिठीत घेतो आणि दोघं पण झोपेच्या स्वाधीन होतात. दुसऱ्या दिवशी सकाळी रोहन आणि नीताची हळद असल्यामुळे सकाळी सगळे लवकरच उठले होते. आज सगळ्यांनी पिवळ्या रंगाचे कपडे घातले होते. अवनीने पण पिवळ्या रंगाचा घागरा घातला होता.
त्यात ती खूप सुंदर दिसत होती. avirbhav कामात जरी असला तरी बायकोला पाहण्यासाठी त्याने वेळ काढला होता. काम करत असताना तिला पाहत होता. कधी कधी दोघांची नजरानजर व्हायची. ती झाली की अवनी लाजून दुसरीकडे पाहायची. तिच्या वागण्याचं त्याला हसू यायचं. आता हळदीला सुरुवात होणार होती. वहिनी या नात्याने रोहनला हळद अवनी लावणार होती. आई तिला जसं सांगत होत्या तशी ती करत होती. आधी तिने रोहनचे औक्षण केले. आणि त्यानंतर त्याला हळद लावली. असं एक एक करून 5 बायकांनी त्याला हळद लावली. त्यानंतर त्यांची लाडाची बहीण निसर्गा आणि लाडाचे जिजू पंकज या दोघांनी पण त्याला हळद लावली. आता हा चान्स आपला हिरो कसा सोडणार होता ना. तो अवनीचा हात पकडून तिला रोहनजवळ घेऊन येतो. त्याने असं सगळ्यांसमोर हात पकडल्यामुळे तिला लाजल्यासारखं होतं. त्या दोघांनी मिळून त्याला हळद लावली. कुणाचं लक्ष नाहीये हे बघून avirbhavने थोडी हळद घेतली. अवनी तिकडे जातच होती की तिला मध्येच कुणीतरी थांबवले आणि अवनी बोलण्यात व्यस्त होती आणि इकडे आपला हिरो मात्र तिची वाट पाहत होता. कधी ती एकटी असताना तिला हळद लावेल असं त्याला झालं होतं. तिचं बोलणं होतं तसं ती जायला लागते तोच कोणीतरी तिचा हात पकडून तिला बाजूला घेऊन येतो आणि ती पाहते तर avirbhav असतो. ती त्याला फटका मारत, तुम्ही ना सुधारणार नाही. तो हसत, नाहीच सुधारणार. आणि तिच्या कंबरजवळ हात नेऊन तिथे हळद लावतो. त्याच्या बोटाचा स्पर्श होताच ती शहारते. तो तिला मिठी मारणार तोच तिला आई आवाज देतात आणि ती पळत आत जाते. avirbhav हसत त्याच्या केसांमधून हात फिरवतो आणि तो पण आत येतो. ती आईजवळ येते, अगं अवनी, ते रोहनची उष्टी हळद नीताला लावायची आहे. निसर्गा आणि तू जा हळद घेऊन. त्या दोन्ही हळद घेऊन तिकडे जातात. तिकडे पण नीताचं औक्षण करून तिला रोहनची उष्टी हळद लावतात. त्यानंतर दोन्ही फॅमिली एकत्र येतात. हळदीने नीताच्या चेहऱ्यावर छान ग्लो आला होता आणि तिच्याकडे रोहन भान हरपून पाहत होता. त्याला तसं पाहताना नीता लाजून खाली पाहते. त्यानंतर सगळे मिळून खूप फोटो काढतात. नीता आणि रोहन पण खूप फोटो काढतात. सगळ्यांनी हळद खूप एन्जॉय केली. आता संध्याकाळी लग्न असल्यामुळे ते सगळे त्याच तयारीला लागलेले होते. अवनी आणि निसर्गा त्यांचं आवरायला गेल्या होत्या. काय हवं नको ते सगळं आई पाहत होत्या. avirbhavने पण त्याचं आवरलं आणि तो बाबांना मदत करत होता. रोहन पण त्याची शेरवानीमध्ये खूप हँडसम दिसत होता. सगळे नटून थटून तयार होते. निसर्गा आणि अवनी अजून पण बाहेर आल्या नव्हत्या. काही वेळाने त्यांचं आवरून त्या बाहेर आल्यात आणि आपल्या हिरोचे लक्ष अवनीकडे गेले आणि तो तिलाच पाहत राहिला, कारण ती दिसतच तेवढी सुंदर होती. तो भान हरपून तिला पाहत होता आणि ती निसर्गाशी बोलण्यात व्यस्त असते. तो तिच्याजवळ जातो आणि तिच्या कानात हळूच बोलतो, बायको आज माझीच नजर लागायची तुला. त्याचं बोलणं ऐकून ती त्याच्याकडे पाहते आणि गोड हसते. बरं चल, रोहन तुला बोलवत होता. ते दोघं त्यांच्याजवळ येतात. त्याने बऱ्यापैकी आवरलं होतं. अवनी त्याचा थोडाफार मेकअप करून देते. रोहन अवनीकडे पाहत, अगं वहिनी मला काजळ पण लाव गं.
ते तुझा दीर आज खूप हँडसम दिसत आहे. अवनी हसत, हो दादा लावते. आणि ती त्याच्या कानाच्या मागे काजळ लावते. तो पण तिच्याकडे पाहत, ते तू पण काजळ लावून घे, तू पण आज खूप सुंदर दिसतेय. हो हो मी पण लावते. आणि ती पण काजळ लावते. सगळं आवरून झाले होते. अवनी आणि रोहन बाहेर येतात. तो घरातील सगळ्या मोठ्यांच्या पाया पडतो आणि घोड्यावर बसतो. नाचत गाचत त्याची बारात निघते. avaniavirbhv Nisarga Pankaj dance करत होते. अवनी तर मनसोक्त नाचून घेते आणि तिला बोलणारं पण कुणीही नव्हतं. avirbhv पण तिला साथ देत होता. हॉलच्या जवळ येताच तशी नीता पण बाहेर येते आणि तिला पिंक कलरच्या घागऱ्यात बघून रोहनची विकेट जाते. तो पण तिचा हात पकडून डान्स करत होता. मनसोक्त नाचून झाल्यानंतर ते दोघं आत येतात. नीताची आई रोहनचं औक्षण करते. त्यांचं झाल्यानंतर एक एक करून पाच जणी त्याचं औक्षण करतात. त्यानंतर रोहन नीताचा हात पकडून गुलाबांच्या फुलाच्या पाकळ्यांवरून चालत ते स्टेजजवळ येतात. खूप हॅपी होते दोघं पण. स्टेजवर पोचतात. त्यांच्यासमोर अंतरपाट पकडला जातो. मंगलाष्टके बोलायला सुरुवात होते. रोहनला तर असे झाले होते कधी सगळं संपते आहे आणि तो नीताला हार घालतोय. शेवटी गुरुजी सावधान म्हटले आणि अंतरपाट बाजूला केला गेला आणि त्या दोघांनी एकमेकांना हार घातलात. आज फायनली ती त्याची झाली होती. खूप सारे फोटो काढतात आणि त्यानंतर ते सप्तपदीसाठी दुसऱ्या स्टेजला जातात. दोघं पण पूर्ण मनाने सगळे विधी पूर्ण करत होते आणि इकडे avirbhv पण अवनीचा हात पकडून सगळं काही अनुभवत होता. त्याने त्याच्या लग्नात मन लावून केले नव्हते. लग्नाला आलेले पाहुणे avirbhv आणि अवनीकडे बघून लक्ष्मी नारायणाचा जोडा म्हणत होते. दोघं एकमेकांसाठी एकदम परफेक्ट होते. सप्तपदी झाल्यानंतर रोहन नीताच्या गळ्यात त्याच्या नावाचं मंगळसूत्र घालतो आणि तिच्या भांगेत सिंदूर भरतो. आता खरं तर ती त्याची पत्नी झाली होती. त्यानंतर दोघांनी सगळ्या मोठ्यांना नमस्कार केला. आज त्याची फॅमिली पूर्ण झाली होती. नीता आधी पण त्याच्या घरी यायची पण आज ती सून म्हणून त्या घरात प्रवेश करणार होती. त्यानंतर सगळे फॅमिली फोटो काढतात. रोहन आणि नीता पण खूप सारे फोटो काढतात. avirbhv पण हा चान्स कसा सोडणार होता ना? तो पण त्याच्या बायकोसोबत खूप सारे फोटो काढत असतो. आता सगळ्यांना भूक लागल्यामुळे ते जेवायला गेले. जेवणाचा मनसोक्त आनंद घेतल्यानंतर त्यांनी सगळ्यांनी आईस्क्रीम एन्जॉय केला. कारण त्यानंतर वेळ होती ते रोहनसोबत त्याच्या घरी जायची. आता तिथून ते घरी जाणार होते. म्हणून काही सामान राहिलं की नाही ते पाहण्यासाठी अवनी एक एक रूम चेक करत होती आणि avirbhv तिच्या मागे पुढे फिरत होता. ती त्याच्या रूममध्ये आली. तिची एक बॅग पॅक करायची राहिली होती म्हणून ती सामान पॅक करायला घेते. तोच तिच्या पोटावर त्याचा थंडगार हाताचा स्पर्श तिला जाणवतो आणि त्याच्या स्पर्शाने तिच्या अंगात गोड शिरशिरी येते. अहो काय करताय? बघा सामान पॅक करायचा राहिला आहे. प्लीज करू द्या, नाहीतर तुम्ही पण मला मदत करा. ते तर मी करणारच आहे पण आज माझ्या बायकोचे लाड केलेच नाही ना मी. ते आधी करून घेतो मग तुला मदत करतो. तिच्या मानेवरून ओठ फिरवत तो बोलत होता. बायको आज तू एवढी सुंदर दिसत आहेस ना जरा म्हणून तुझ्यावरून नजर हटत नाहीये माझी.
अहो तुम्ही पण खूप हँडसम दिसत आहात. ती वळून त्याला घट्ट मिठी मारते. I love you बायको. I love you to अहो. बरं चल आवर पटकन, नाहीतर सगळे आपल्याला शोधत इकडे येतील. चल मी पण मदत करतो तुला. आणि avirbhv पण तिला मदत करत असतो. दोघं मिळून त्यांचं सामान पॅक करतात. आज रात्रीच ते सगळे घरी निघणार होते. बरीच रात्र झाल्यामुळे त्यांना पोचायला सकाळ होणार होती. बिदाईची वेळ झाली तशी नीता तिच्या आईबाबांना घट्ट मिठी मारून रडायला लागली. तिला अवनी आणि निसर्गाने सावरले आणि ते सगळ्यांचा निरोप घेऊन निघाले. रात्र असल्यामुळे सगळ्यांना गाडीत बसल्या जागी झोप लागली. कारण या 3-4 दिवसात त्यांचं लवकर उठणे, उशिरा झोपणे, त्यामुळे त्यांना सगळ्यांना झोप लागली. avirbhv आणि अवनी मागच्या सीटवर बसलेले होते. अवनी पण त्याच्या खांद्यावर डोकं टेकवून झोपली होती. अंधार असल्यामुळे त्याने पण तिला मिठीत कवटाळून घेतले. दोघं एकमेकांच्या मिठीत निवांत झोपले होते. नीताने पण रोहनच्या खांद्यावर डोकं टेकवले होते. आज असे हक्काने त्याच्या खांद्यावर डोकं टेकवणारी त्याच्याजवळ कायमची आल्यामुळे तो पण खूप हॅपी होता. त्याने पण हलकेच तिच्या कपाळावर किस केले. आणि तिच्या खांद्यावर हात टाकत तिला मिठीत घेतले. काही तासाचा प्रवास करून ते घरी पोहोचले. सकाळी पोहोचल्यामुळे त्यांनी बंगलोच्या बाहेरच्या काही रूममध्ये फ्रेश होण्याची व्यवस्था केली होती. एक एक करून सगळे फ्रेश झाले. नीता पण फ्रेश होऊन साडी नेसून तयार होती. आता वेळ होती तिच्या गृहप्रवेशाची. अवनी आणि निसर्गाने आधीच सगळी तयारी केल्यामुळे त्यांना जास्त वेळ लागला नाही आणि खूप थाटामाटात नीताचा गृहप्रवेश झाला. त्यांनी आधीच नाश्ता बाहेरून ऑर्डर करून घेतला होता म्हणून ते निवांत होते. नीताचा गृहप्रवेश झाल्यानंतर ते सगळे मिळून नाश्ता करतात, कारण एवढा प्रवास करून त्यांना चांगलीच भूक लागली होती. avirbhv मात्र कुठे दिसत नव्हता. हे अवनीच्या लक्षात येताच ती त्यांच्या रूममध्ये जाऊन पाहते तर तो शांतपणे बेडवर झोपलेला तिला दिसतो. ती त्याच्याजवळ येते. त्याच्या शेजारी बसून त्याच्याकडे प्रेमाने पाहत असते. झोपमध्ये पण तो खूप क्यूट दिसत होता. ती वाकून त्याच्या गालावर किस करते आणि त्याच्या केसांमधून हात फिरवत असते. तिच्या होणाऱ्या स्पर्शाने त्याला जाग येते आणि तो तिला ओढून जवळ घेतो. अहो काय करताय, सोडा मला. आणि झोपला होता ना तुम्ही, मग मी जवळ आले कसं कळलं तुम्हाला? बायको तुझा स्पर्श ओळखतो मी. बायको तू पण झोप माझ्यासोबत. आपण निवांत झोपूया. हो येते, पण खाली थोडे काम करायचे आहे, ते करून आले मी. एवढं बोलून ती निघून जाते. नीता आज निसर्गाच्या रूममध्ये होती. अजून पूजा झालेली नसल्यामुळे ती आजच्या दिवस तिथे थांबणार होती. असेच काही तास निघून जातात. avirbhv पण फ्रेश होऊन खाली येतो. ते सगळे मिळून लंच करतात आणि आराम करायला आपापल्या रूममध्ये निघून जातात. अवनी पण रूममध्ये येते आणि फ्रेश होऊन बेडवर आडवी होते. काही वेळाने avirbhv पण येतो. त्याच्या बायकोला शांत झोपलेलं बघून तो हसतो आणि तिच्या शेजारी जाऊन झोपतो. तिच्या कपाळावर किस करतो आणि तिला जवळ घेऊन झोपतो. काही वेळातच त्याला पण झोप लागते. दुपारी 4 वाजेच्या दरम्यान तिला जाग येते. ती उठून फ्रेश होते आणि खाली येऊन आईंना मदत करत असते.
पूजा बाकी असल्यामुळे जवळचे नातेवाईक त्यांच्या इथे थांबले होते. जेवणाचं सगळं बनवून झाल्यानंतर एक एक करून जेवायला बसले. काही वेळातच सगळ्यांचे जेवण आटोपली आणि त्यांच्या गप्पांना उधाण आलं. बराच वेळ सगळे गप्पा मारत होते. काही वेळाने ते आपापल्या रूममध्ये झोपायला निघून गेले. अवनीने झोपायच्या आधी अविर्भवला सांगितले उद्या मला लवकर उठवा म्हणून, कारण तिला झोप खूप प्रिय असल्यामुळे ती अलार्म तर लावायची पण उठायची मात्र लेट. अविर्भव पण हसत, हो राणी काळजी करू नकोस. मी आहे ना, मी उठवेल तुला. चल झोप निवांत. तो त्याचे दोन्ही हात तिच्यासमोर मोकळे करतो तशी ती त्याला मिठी मारते आणि ते दोघं निवांत झोपून जातात. सकाळी सकाळी अविर्भव लवकर उठला होता आणि त्याला त्याच्या बायकोचे लाड करायचे होते म्हणून त्याने तिला लवकर उठवले होते. ती त्याला गुड मॉर्निंग बोलून बाथरूममध्ये गेली. त्याने मुद्दाम तिला लवकर उठवले होते. ती आत गेली तसा तो खाली आला आणि त्याच्या हाताने चहा बनवायला घेतला, कारण त्याच्या बायकोला चहा खूप प्रिय होता आणि तिच्यासाठी तो पण चहा पिणार होता. त्या दोघांसाठी चहा बनवतो आणि तो घेऊन त्यांच्या रूममध्ये येतो. ती पण तेव्हाच बाहेर येते. आज पूजा असल्यामुळे ती पैठणी घालणार होती म्हणून ती पैठणी नेसत असते. नुकतीच फ्रेश होऊन आल्यामुळे ती खूपच फ्रेश दिसत होती. तो तिच्या मागे जाऊन उभा राहतो आणि तिच्या पोटावर त्याचे हात फिरवत तिला मागून मिठी मारतो. अहो काय हे, आता कुठे सकाळ झाली आहे आणि तुमचा रोमॅन्स चालू झाला. तो तिच्या केसांचा सुगंध अनुभवत, बायको रोमॅन्स करायला वेळ काळ काहीही नसतो. तो केव्हाही केला तरी चालतो. हो का? ती त्याच्या हातावर फटका मारत म्हणते. बायको काय हे, इथे मी तुझे लाड करतोय आणि तू मला फटके मारतेय. तिच्या मानेवर ओठ फिरवत तो म्हणतो. तिच्या होणाऱ्या स्पर्शाने तिच्या अंगात गोड शिरशिरी येते. ओहो प्लीज ना, आवरू द्या ना मला. बायको आवर ना मग, मी कुठे तुला पकडून ठेवले आहे. तू तुझं आवर, मी माझं काम करतो. तो मिश्कीलपणे हसत म्हणाला. अहो खरंच आवरू द्या मला, नाहीतर ओरडा मिळायचा कारण आईंनी मला काल सांगितले होते आज लवकर उठून किचनचे काम करायला माझ्या मदतीला यायचे. कारण प्रसाद हा घरच्या लोकांनीच बनवायचा असतो. तो तिच्या समोरून येऊन उभा राहतो आणि तिचा चेहरा ओंजळीत घेत, बायको कशाला घाबरतेस, अजून खूप वेळ आहे. अजून खाली कोणीही उठले नाहीये. आणि तुला शांत करण्यासाठी मी तुझ्यासाठी काहीतरी घेऊन आलोय. आणि तो तिचा हात पकडून तिला सोफ्यावर घेऊन जातो आणि तिच्या हातात चहाचा कप देतो. चहा बघून तिची कडी खुलते. अहो thank you, याची खूप गरज होती मला. पण कोणी बनवला? बायको कोणी काय कोणी, मी स्वतः बनवला माझ्या हातांनी माझ्या बायकोसाठी. अहो खरंच? पिऊन बघ. ती पटकन कप तोंडाला लावते आणि एक सिप घेते. अहो खूप मस्त, thank you. आणि मला माहितीच नव्हतं माझ्या नवऱ्याला एवढा छान चहा बनवता येतो म्हणून.
अहो, आता जेव्हा कधी माझा मूड होईल तेव्हा तुम्ही माझ्यासाठी असा कडक चहा बनवणार. तो हसत, माझ्या या बायकोसाठी मी काहीही करायला तयार आहे. तो हे बोलताच ती त्याच्या मांडीवर जाऊन बसते आणि तो काही बोलायच्या आत तिचे ओठ त्याच्या ओठावर टेकवते. त्याला पण तेच हवे होते. ते दोघं भान हरपून एकमेकांना किस करत असतात. त्यांचे श्वास जवळ होतात तसे ते बाजूला होतात आणि एकमेकांना घट्ट मिठी मारतात. बायको, तुझ्या हातावरची मेहंदी खूप रंगली आहे. हो, कारण माझ्या नवऱ्याचं खूप प्रेम आहे माझ्यावर. बरं चला, आता मी आवरून घेते आणि चहासाठी thank you. बायको, असे thank you नाही, thank you कसे वसूल करायचे हे मी तुला रात्री सांगतो. त्याचं बोलणं ऐकून ती लाजते आणि तिचं आवरायला लागते. आज पण पैठणीमध्ये ती खूप सुंदर दिसत होती. तिचं झाले तसे तिने आविर्भवसाठी कपडे काढून ठेवले आणि खाली निघून गेली. ती आणि आई सोबतच किचनमध्ये गेल्या आणि एक एक पदार्थ करायला सुरुवात केली. नीता पण लवकर उठून तिचं आवरत होती. निसर्गाची मैत्रीण आज पण येणार होती नीताची तयारी करून द्यायला. रोहन पण त्याचं आवरून बाहेर आला होता आणि त्याची नजर सारखी सारखी निसर्गाच्या रूमकडे जात होती, कारण तिथे नीता होती. गुरुजी पण आले होते. तोच निसर्गा नीताला घेऊन बाहेर आली आणि रोहनचे लक्ष तिच्याकडे गेले आणि त्याच्या काळजाचा ठोकाच चुकला, कारण ती खूपच सुंदर दिसत होती. ती त्याच्या शेजारी येऊन बसली आणि पूजेला सुरुवात झाली. दोघं पण पूर्ण मनाने पूजा करत होते. पूजा संपन्न झाल्यानंतर ते घरातील सगळ्यांचे आशीर्वाद घेतात. आविर्भव मोठा असल्यामुळे ते दोघं त्याला पण नमस्कार करतात. आविर्भव आणि अवनी त्या दोघांना मनाली हनीमूनचे टूर पॅकेज गिफ्ट करतात. कधी जायचं तो त्यांचा प्रश्न असतो. रोहन तर ते बघून खूप हॅपी होतो आणि आविर्भवला मिठी मारत, भाई, वहिनीमुळे तुझ्यात खूप बदल झाला आहे. Thank you, तुझं गिफ्ट आवडले मला. I love you माझ्या खडूस भाई. रोहनचं बोलणं ऐकून आविर्भव हसतो. एक एक करून त्यांना लग्नाचे गिफ्ट देत होते आणि ते बघून दोघं पण खूप हॅपी होते. सगळे मिळून जेवण करतात आणि नीताचे आई बाबा आणि बाकी पाहुणे पण त्यांचा निरोप घेऊन निघून जातात. आता सगळे झाल्यामुळे घरातील बाकी सगळे पण आराम करायला आपापल्या रूममध्ये निघून जातात. नीता आता पण निसर्गासोबत दुसऱ्या रूममध्ये असते. अवनी आणि आविर्भव मात्र हॉलमध्ये बसून रोहनच्या रूमच्या डेकोरेशनबद्दल बोलत होते. कारण आता हीच वेळ होती की त्यांच्या नकळत त्यांना रूम डेकोरेट करायची होती आणि त्याबद्दल रोहनला पण काहीही सांगायचे नव्हते. म्हणून रोहनला घेऊन पंकज बाहेर जातात. इकडे ते दोघं त्यांच्या कामाला लागतात आणि खूप सुंदर प्रकारे त्यांची रूम सजवतात. रूम सजवत असताना त्यांचं घड्याळाकडे लक्ष नव्हतं. अवनी घड्याळाकडे पाहत, बापरे, संध्याकाळ झाली, कळलेच नाही. चला मी स्वयंपाक बनवायला घेते, तोपर्यंत या रूममध्ये कुणाला येऊ देऊ नका. आविर्भवला धमकी देऊन ती निघून गेली. तिची धमकी पण त्याला खूप क्यूट वाटली आणि त्याच्या छोट्या बायकोच्या आज्ञेचं पालन करत तो त्या रूमच्या बाहेर एडझाऱ्या मारत होता, जेणेकरून कुणी आत जाणार नाही. काही वेळाने पंकज आणि रोहन येतात. रोहन त्याच्या रूमकडे जाणार तोच पंकजच्या लक्षात येताच, अरे रोहन, आपण आविर्भवच्या रूममध्ये जाऊन फ्रेश होऊया. रोहन पण जास्त विचार न करता.
आविर्भवच्या रूममध्ये जाऊन फ्रेश होतो. त्यानंतर सगळे जेवायला जमतात. गप्पा मारत जेवण करत असतात. जेवण झाल्यानंतर हॉलमध्ये गप्पा मारत असतात आणि इकडे अवनी निसर्गा नीताला सजवत असतात. इकडे रोहनच्या चेहऱ्यावर नाराजी दिसत होती, कारण त्याला रूममध्ये जायचे पडले होते आणि घरातील लोकांच्या गप्पा संपत नाहीये म्हणून चिडचिड होत होती खूप त्याची. आता बराच उशीर झाल्यामुळे आई बाबा पण त्यांच्या रूममध्ये निघून गेले. आता रोहनला मनातून आनंद झाला, कारण आता समोर पंकज जिजू होते आणि ते मित्रासारखे असल्यामुळे त्याला काही वाटले नाही. चला मी पण जातो एवढं बोलून तो जाणार तोच पंकज पण त्याच्यासोबत वर जायला निघतो. रोहनला वाटतं त्यांची रूम पण वर आहे तर सोबतच येत असतील. तो त्यांच्या रूमजवळ येतो तो समोर अवनी त्याचा रस्ता अडवून बसलेली होती. ते बघून तो मनातच बोलतो, हे सगळं माझ्यासोबत का होतं? बघूया पुढील भागात रोहन आणि नीताचे प्रेमाचे क्षण. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.